आठ वर्षांपूर्वी मोदी सरकारनं नोटाबंदीचा घेतलेला निर्णय तुम्हाला आठवतच असेल. त्या निर्णयानंतर पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा एका रात्रीत चलनातून बाद झाल्या. पण या नोटा आजही राज्यातल्या जिल्हा मध्यवर्ती बँकांमध्ये पडून आहेत. राज्यातील आठ जिल्ह्यांच्या तिजोरीमध्ये तब्बल एकशे एक कोटी रुपयांच्या जुन्या नोटा या धूळ खात पडल्यात. या नोटांचं नेमकं काय होणार? कोट्यावधींच्या जुन्या नोटा बँकांमध्ये पडून राहण्याचं नेमकं कारण काय? याचा आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. पाचशे आणि हजार रुपयांच्या या नोटा आठ वर्षांपूर्वीच कालबाह्य झाल्या, पण राज्यातल्या अनेक मध्यवर्ती बँकांमध्ये असलेल्या या नोटा जर रिझर्व्ह बँकेने घेतल्या नाहीत तर या नोटा रद्दीमध्ये जाणार आहेत. राज्यातल्या अनेक बँकांमध्ये तब्बल एकशे एक कोटी रुपयांच्या नोटा पडून आहेत. कोल्हापूर जिल्हा बँकेत पंचवीस कोटी तीस लाख, पुणे जिल्हा बँकेत बावीस कोटी वीस लाख, नाशिक बँकेत एकवीस कोटी तीस लाख, सांगली जिल्हा बँकेत चौदा कोटी सत्तर लाख, अहिल्यानगरमध्ये अकरा कोटी सत्तर लाख, नागपूरच्या जिल्हा बँकेत पाच कोटी, वर्ध्यातील बँकेत अठ्याहत्तर लाख तर अमरावतीच्या बँकेत अकरा लाख अशा मिळून एकशे एक कोटी वीस लाख रुपयांच्या जुन्या नोटा या बँकांमध्ये पडून आहेत. मग आता प्रश्न असा आहे की या नोटा जिल्हा मध्यवर्ती बँकांमध्ये अजूनही का पडून आहेत? रिझर्व्ह बँकेने त्या परत का घेतल्या नाहीयेत? ज्यावेळी आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला नोटाबंदी झाली त्यानंतर सगळ्या बँकांना सांगण्यात आलं होतं की तुम्ही त्या पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा स्वीकारा आणि तुमच्याकडे जे जे काही नोटा स्वीकारल्या जातील त्या तीस डिसेंबर दोन हजार सोळा पूर्वी रिझर्व्ह बँकेच्या करन्सी चेस्टमध्ये तुम्ही डिपॉझिट करा. त्यावेळी रिझर्व्ह बँकेच्या करन्सी चेस्टमध्ये जागा नसल्यामुळे रिझर्व्ह बँकेने अनेक बँकांना सांगितलं की आमच्याकडे जागा नाहीये, त्यामुळे ज्यावेळी जागा उपलब्ध होईल त्यावेळी आम्ही तुमच्या नोटा मागून घेऊ, त्यावेळी तुम्ही या नोटा डिपॉझिट करा, तोपर्यंत या नोटा तुम्ही तुमच्याकडेच ठेवा. या नोटा त्यांच्याकडेच राहिल्या, पण त्या रिझर्व्ह बँकेने मागून घ्यायच्या अगोदरच केंद्र शासनाचे सर्क्युलर आलं की आता तीस डिसेंबर उलटून गेलीये, त्याला मुदतवाढ नाही, या नोटा तुम्ही स्वीकारू नका. तर हा आदेश आल्यामुळे रिझर्व्ह बँकेला त्या नोटा स्वीकारता आल्या नाहीत. पण रिझर्व्ह बँकेने नोटा घेतल्या नाहीत याचा सगळ्यात जास्त फटका आता बँकांनाच बसतोय. आता या नोटांचं नेमकं काय करावं हा प्रश्न आता बँकांसमोर उभा आहे. त्यामुळे अनेक बँकांनी आता असा निर्णय घेतलाय की याच्यापेक्षा जास्त कॅश मेंटेन करायचं म्हणजे ही जरी कॅश असली तरी त्याची किंमत जवळजवळ शून्य असल्यामुळे ती हिशोबात धरायची नाही. त्यामुळे सगळ्या बँकांचे आठ वर्ष मोठं नुकसान होतंय. जर या पैशांची त्यांनी गुंतवणूक केली असती गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये कुठेतरी त्यांना त्याच्यावर कमीत कमी नाही म्हटलं तरी पाच साडेपाच टक्क्यांनी रिटर्न्स परतावा मिळाला असता.
आठ वर्ष त्यांचं नुकसान तर आहेच, प्लस उद्या जर काही निकाल या बँकेच्या बाजूने लागला नाही तर या बँकांना तेवढे रकमेचं लॉस होणार आहे. आता या एकशे एक कोटींपैकी सर्वात जास्त जुन्या नोटा कोल्हापूर जिल्हा बँकेच्या तिजोरीत आहेत. पंचवीस कोटीच्या नोटा बँकेला अद्याप अजूनही देण्यात आलेल्या नाहीयेत. त्या कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेने सगळ्या नोटा भरल्यानंतर सुद्धा पंचवीस कोटी रुपयांच्या नोटा या शेवटच्या क्षणापर्यंत स्वीकारल्या गेल्या नाहीत. त्यामुळे आरबीआय आणि अर्थमंत्र्यांकडे तक्रार केलेली आहे. या नोटा गेल्या आठ वर्षांपासून बँकांमध्ये तशाच पडून आहेत. त्या सुरक्षित ठेवण्यासाठी दर तीन महिन्यांनी कीटकनाशक फवारणी केली जाते आणि त्यांचे वेगळ्या खोलीत संरक्षणही केले जाते. आता हा विषय सध्या supreme court ात प्रलंबित आहे. रिझर्व्ह बँकेच्या चुकीच्या धोरणामुळे बँकांचे पैसे अडकून पडलेत. या प्रकरणाची सुनावणी एप्रिल महिन्यात होणार आहे. हा निर्णय बँकांच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरणार आहे. आता आठ वर्षांपूर्वीच्या जुन्या नोटांमुळे झालेला हा सगळा गोंधळ supreme court ाच्या निर्णयामुळे निकालात निघणार का? बँकांचे हे कोट्यावधी रुपये रिझर्व्ह बँक परत घेणार की तिजोरी धूळ खात पडलेल्या नोटा रद्दीत जाणार? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.